नमस्कार. विठूच्या वाडीमध्ये बांधण्यात येणाऱ्या शाळेसाठी आता काही शिक्षण मंडळाकडून मुंबईवरून माणसं आलेली असतात. ते त्या जागेचा प्रॉपर आढावा घेत असतात. आता तिथे इंदू उपस्थित असते, पण लगेचच आता मोठ्या बाईंना ही बातमी जेव्हा मिळते त्यावेळेला मोठ्या बाई लगेचच त्या जागी पोहोचतात आणि लगेचच आता पुढे पुढे करत असतात. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, मी या गावची मोठ्या बाई आहे, माझ्याशिवाय या गावचं पान हलत नाही, त्यामुळे तुम्ही जे काही विचारणार असाल ना ते मला विचारा, माझ्याशिवाय कोणीच तुम्हाला खरीखुरी माहिती देऊ शकत नाही. त्यावर ते आलेले शिक्षण मंडळाचे अधिकारी म्हणत असतात, अच्छा म्हणजे तुम्ही आम्हाला गाईड करणार तर. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, हो हो मीच तुम्हाला गाईड करणार. आणि अशातच आपण पाहतोय मोठ्या बाईंना ते शिक्षण मंडळाचे अधिकारी काही माहिती विचारत असतात आणि मोठ्या बाई जमेल त्या परीने सांगण्याचा प्रयत्न करत असतात. अशातच आता इंदू स्वतःशी बोलत असते, ह्या मोठ्या बाई पण ना प्रत्येक वेळेला पुढे पुढे करण्यात अगदी तरबेज आहेत, पण काही गोष्टी त्यांच्या लक्षात येत नाही की नको तिथे पुढे पुढे नाही केलं पाहिजे. आणि अशातच आता थेट मोठ्या बाईंना शिक्षण मंडळाच्या त्या अधिकाऱ्यांनी असं काही विचारलेलं असतं ज्याचं उत्तर मोठ्या बाईंना देताच येत नसतं आणि मोठ्या बाई चांगल्याच गोंधळलेल्या असतात. त्यावर लगेचच आता त्या प्रश्नाचं नेमकं उत्तर काय द्यायचं याचा विचार मोठ्या बाई स्वतःशी करत असताना त्यांना लगेचच आता सुचतं की याचं उत्तर इंदूच चांगल्या प्रकारे देऊ शकते. आणि लगेचच आता मोठ्या बाई चार पावलं मागे येतात आणि इंदूला म्हणत असतात, अगं इंदू, काय वाटतं तुला या प्रश्नाबद्दल? त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई म्हणूनच तुम्हाला म्हणत होते की असं पुढं पुढं करू नका, काही गोष्टी तुमच्या लक्षात येणार नाहीत. आपल्याला या गावच्या भल्यासाठी गावात शाळा निर्माण करायची आहे आणि त्यासाठी आपण निस्वार्थी मनाने जर प्रयत्न केले ना तरच आपल्याला पुढे जाऊन या गावात चांगल्या प्रकारे शाळा उभी करता येईल. आता मात्र थेट मोठ्या बाईंना बाजूला सारत थेट इंदू पुढे जाण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणत असतात, काय गं स्वतःला शहाणी समजतेस का तू? तुला एक प्रश्न काय विचारला मी, त्याचं उत्तर तर तू दिलं नाहीस आणि थेट मला बाजूला करून तू पुढे जातेस काय? चल आताच्या आता मागच्या देवळात जाऊन बस, हा माझा सक्त आदेश आहे तुला. त्यावर मात्र इंदू म्हणत असते, मोठ्या बाई असं काय करताय? अहो मुंबईवरून शिक्षण मंडळाचे अधिकारी आलेत आणि त्यांना प्रॉपर आपण गाईड नाही केलं ना तर त्यांच्या पुढे आपल्याकडून चुकीचा मेसेज जाईल. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, ते मला कळतं, तू मला सांगायची गरज नाहीये, तुझ्यापेक्षा चार पावसाळे जास्त पाहिलेत मी, त्यामुळे शहाणपणा कमी कर आणि मी सांगते तसंच कर, आत्ताच्या आत्ता मागच्या देवळात जाऊन बस.
त्यावर मात्र इंदूचा नाईलाज असतो आणि लगेचच इंदू तिथे जाऊन बसते. इकडे आपण पाहतोय आता अधोक्षज हा वाड्यात पोहोचलेला असतो, पण अजूनही इंदू घरी कशी आली नाही असा विचार अधोक्षज करत असतो. आणि अशातच अधोक्षजने आता इंदूला फोन लावलेला असतो आणि इंदूचा फोन वाजत असताना इंदू स्वतःशी बोलत असते. कोणाचा फोन बरा असेल? आणि इंदूने पाहिल्यावर ती स्वतःशी बोलत असते, अरे हा तर माझ्या अधूचा फोन आहे. आणि लगेचच आता इंदू फोन रिसीव्ह करते. समोर ना अधोक्षज बोलत असतो, काय ग इंदू, आहेस कुणीकडे तू आणि वाजलेत किती बघ. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, अधोक्षज महाराज दुपारचे फक्त 2 वाजलेत आणि या वेळेला तुम्ही तर तुमच्या मोबाईलच्या दुकानामध्ये असताना मग आज लवकर कसं काय आलात तुम्ही? त्यावर इंदूला थेट अधोक्षज म्हणत असतो, अगं इंदू, माझं काहीतरी महत्त्वाचं काम आहे आज घरी, म्हणून लवकर आलोय आणि तू इथे नाहीयेस. त्यावर इंदूला थेट आता अधोक्षजने असा प्रश्न विचारल्यावर इंदूने सगळं काही सांगितलेलं असतं की नेमकं काय आणि कसं घडलं आणि आता इंदू कुठे आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, म्हणजे आई तुला बोलली की मागच्या देवळात जाऊन बस आणि तू बसलीस. अगं शिक्षण मंडळाचे आलेले अधिकारी हे आईला नाही तर तुला भेटायला आले होते, त्यांना तुझ्याकडनं जाणून घ्यायचं होतं ना सगळं कसं. त्यावर आता इंदू म्हणत असते, हो अगदी बरोबर आहे तुझं अधोक्षज, पण मी तरी काय करू, मी मोठ्या बाईंच्या विरोधात कशी जाऊ? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, थांब मी आता तिथे येतो. आणि लगेचच आता अधोक्षज त्या ठिकाणी पोहोचलेला असतो आणि त्याने एकच राडा केलेला असतो. तो म्हणत असतो, इंदू असं घाबरून तर अजिबात राहायचं नाही आणि लक्षात ठेव, तुला माहिती आहे आई कशी आहे, प्रत्येक वेळेला ती नको नको तिथे पुढे पुढे करते. आता आपण तिला समजून सांगायची गरज अजिबात नाही आहे, तर तिला दरडावून सांगायला पाहिजे. आणि लगेचच आता अधोक्षज थेट मोठ्या बाईंकडे जात म्हणत असतो, आई मला प्रचंड चीड आली आहे, प्रत्येक वेळेला तू इंदूच्या विरोधात जाऊन वागतेस, आता तर मी तुझ्याशी बोलणारच नाही. हे वाक्य ऐकल्यावर इंदूला आता थेट रागाने पाहत मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज असं करू नकोस, तुझ्याशिवाय आहे कोण माझं? त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, आई असं बोलून तू मला इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करू नकोस. खरं तर मला तुला हे सांगायचं आहे की तुला इंदूसारखी सून लाभली आहे आणि तू तिचा नेहमी गैरवापर करत असतेस, तिला तोडून बोलत असतेस. आणि हे वाक्य ऐकल्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, बरं माफी मागते मी तुझी, चुकले मी. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, चुकीला माफी नाही, तू प्रत्येक वेळेला गुन्हा करतेस पण स्वतःला असं समजून सांगतेस की तू चूक केली आहेस. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज बाळा नको असं वागूस, मी जगते तर फक्त तुझ्यासाठी आणि तू जर असं वागणार असशील ना तर खरंच मला हे आयुष्य नको असं वाटतंय.
त्यावर आता थेट अधोक्षज म्हणत असतो, आई मी तुला चांगलं ओळखतो, तू फक्त बोलते, करत तर काही नाही. त्यावर आता थेट इंदू म्हणत असते, अधोक्षज प्लीज असं काही बोलू नको आणि मोठ्या बाईंशी अशा पद्धतीने बोललेलं मला अजिबात चालणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अधोक्षज म्हणत असतो, अशा पद्धतीने जर बोलून खरंच तुला काही प्रॉब्लेम होत असेल ना तर गोष्ट वेगळी आहे, पण इंदू प्रत्येक वेळेला फक्त आणि फक्त आपला, आपल्या वाड्याचा, आपल्या विठ्ठूच्या वाडीचा विचार करते, त्याच्या व्यतिरिक्त ती स्वतःचा विचार कधीच करत नाही. अशा मुलीला तू त्रास देतेस आई तू. त्यावर लगेचच आता अधोक्षज हा प्रचंड इंदूच्या बाजूने बोलत आहे आणि इंदूशिवाय त्याचं पानही हलत नाहीये हे आता मोठ्या बाईंच्या लक्षात आलेलं असतं. लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, ते काही असलं ना तरी मी आता इंदूची पाय धरून माफी मागते, इंदू माफ कर मला, चुकले मी आणि यापुढे मी तुला कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाही, हे वचन आहे माझं. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई तुम्ही बोलताय फक्त आणि तुम्ही जे बोलता ना ते तुम्ही कधीच करत नाही, त्यामुळे तुम्ही मला असं इमोशनल ब्लॅकमेल करणं सोडून द्या. त्यावर लगेचच आपण पाहतोय मोठ्या बाई म्हणत असतात, नाही गं बाई, मी तुला इमोशनल ब्लॅकमेल करत नाहीये, पण तुला सत्य परिस्थितीची जाणीव करून देते की मला कळून चुकलं आहे की मी किती अक्कलवान आहे आणि अक्कलमाशी आहे. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, बस झालं आई, आता यापुढे एकही वाक्य बोलू नकोस तू. आणि अशातच अधोक्षज आपल्या बेडरूममध्ये निघून जातो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच मोठ्या बाईंना आता थेट अधोक्षजने फायनल अक्कल शिकवायची गरज आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.